हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता इथून संध्याकाळपासूनचा व्हिडिओ जो आम्ही स्टार्टिंग केलेली आहे सहा वाजल्यापासून, सहा साडेसहा वाजले असतील इथं. आणि त्या दिवशी इतका पाऊस होता ना, खूप म्हणजे खूप पाऊस चालू होता बाहेर, त्यामुळे भाकरी करायला पण थोडा उशीरच झाला होता, कारण लाईटसारखं जाई जाई करायली होती. तर आता इथं लाईट आली होती, त्यामुळे भाकरी केली होती.
चला आता स्वयंपाक वगैरे झालाय. आता पाहुणे यायची वाट बघायला लागलात. आता पाहुणे यायला लागलेत, तयारी चालू आहे आमची करायला. बेत ठरला पाहुण्यांचा आहे ना. साडीची पॅकिंग वगैरे करायला चालू आहे. अजून काय, स्वयंपाक झालाय, भाजीला फोडणी टाकायचे राहिले, शिजायला लागले. आता शिवानीचे पप्पा येतील, भाजीला फोडणी टाकतील. माझं माझं काम मी करून घेतले सगळं. दिवाबत्ती, सेवा, भाकरी, भात करून घेतलंय. तर फक्त भाजी राहिली. भाजी आता शिवानीच्या पप्पाकडं आहे, आहे का नाही गं? ते भाजी चांगली करतात, माझ्यापेक्षा सुद्धा छान करतात. पण आता मी आता लई दिवस झालं करत नाही, गुरुवार वगैरे चालू आहेत माझे, त्यामुळे मी हात पण नाही लावत, सगळं करतात त्यांचे त्यांनी. शिवानी तसं तर आम्ही आणतच नाहीत घरामध्ये. आता उगं पाहुणे यायलेत म्हणून आणले, सातारकडले आहेत. तर त्यांना तसलंच लागतं, चिकन, मटे मटण, मासे <laughs> असलंच लागतं. त्यामुळे नवरा नवरी यायला लागले, नवरा नवरीचे मम्मी पप्पा यायला लागलेत. चालू आहे तयारी एक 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 एक. अचानक पाच वाजता पाच वाजता येऊन सांगितलं त्यांनी की यायलेत म्हणून, तिथून मग तयारी केली सगळी. लाईट नव्हती कवरच्या कवर, आता लाईट आली. किती वेळ झाला लाईट गेली होती, नाहीतर मगाशी स्वयंपाक झाला असता. आता आठ आठ वाजलेत की नाही गं? आठ वाजलेत आता. आता इथे तर पाऊस चालू आहे, किती वेळ झालं. आता थोडासा उघडलाय पाऊस. आता इतक्या वेळ झाला पाऊसच होता, त्यामुळे. तर असो, चला आता भाजीला फोडणी टाकायच्या. शिवानीच्या पप्पाला फोन केला होता, तर कधी येतात काय माहिती. शिवानीने शिजवून ठेवले आणि फोडणी तर त्याने टाकलेला आता. चला मग भाजीला फोडणी टाकू आता त्यांनी आल्याच्या नंतर. तर इथे बघा ते आले होते. तर शिवानीने अगोदर शिजवून ठेवली होती. मी फक्त भाकरी आणि भात करून ठेवला होता आणि माझं माझं बाकीचं कामं जे आहेत तर ते सगळे करून घेतले होते. तर ह्यांनी आल्याच्या नंतर मग भाजी वगैरे करून घेतली. हा पातळ आणि सुकी दोन भाज्या करून घेतल्या.
बसलंय गप्पू.
मटण नाही.
पिल्लू, थांब थांब.
उदी पप्पाची भाजी. आता पातळ भाजी करायला चालू होतं, मोकळं केलंय, पातळ चालू आहे करायला. मसाला ताकड बकळ घेतलाय तुम्ही, मग काय तर.
कुणाला सांगते?
तुम्हाला सांगते मी, तुम्हालाच बोलते. मसाला मला खायचं असल्यावर तुमची वाट पण नाही बघायची गरज लागत. मला खायचं नाही म्हणून तर तुमची वाट बघावी लागते. तुम्ही नसल्यावर तर आता किती महिने, चार महिने झालं काय की आपल्या आणलेलं नाही. एक दोन आणलं होतं तर शिवानी नीटनेटकी भाजी बी केली नाही ना काही.
मिक्सरच बिघडलं.
हा
मिक्सरच चालू नव्हतं.
मग काय आहे तर. हो मिक्सर चालू नव्हतं, ते निमित्तच झालं आता मिक्सरचं एक चालू नव्हतं मिक्सर. मनाचं बी खाऊ घालायला चालू आहे का तिकडं? तर इथे बघा सगळं स्वयंपाक वगैरे झालं आहे आणि आणून ठेवलं आहे आता सगळं. आता फायनली फोन केला आहे, कारण चुलत नणंद आहे आमचे ते, सासू सासरे इथंच राहतात ह्या गावामध्येच मांडव्यामध्ये. तर ते त्यांच्या घरी आल्या होत्या, मग तिथून फोन केल्याच्यानंतर आल्या लगे लगे. तर आता इथं जेवणं वगैरे चालू आहे. पिवळ्या साडीवाली आमची नणंद आहे, चुलत नणंद, आणि ही त्यांची सूनबाई नवीन आत्ता लग्न झालं यांचं, देवाच्या पाया वगैरे पडायला आल्या होत्या. तर त्यांना साडी वगैरे दिली, कारण नवीन साडी आणायची होती दुकानातली, पण दुकान इतका मोठा पाऊस होता आणि त्यातल्या सुरेखाताई पण नव्हत्या, कारण त्या लग्नाला गेल्या होत्या, म्हणजेच आमच्या शेजारला दुकान आहे तिथं, तर त्या नव्हत्या इथं, त्यामुळे मग घरातली होती, पण घरातली पण चांगली होती साडी, तर तीच दिली. आणि त्यांच्या लग्नाचं जे गिफ्ट होतं तर ते गिफ्ट दिलं फायनली.
एवढंच आहे.
तेच म्हणलं असं अकराशे रुपये दिले असं तर काय. चला आत्ता बघा पावणे दहा वाजलेत आत्ता.
असं
आत्ता जेवण वगैरे झालेत आमचे. पाऊस इतका मोठा आहे ना बाहेर, खूप म्हणजे खूप मोठा पाऊस यायला लागलाय आता. या पंधरा दिवसात पाऊस आला तर काय, शिवानी तर आमच्या मध्ये आबाळच फुटलंय. <laughs>
अगं मम्मा, ढगफुटी झाले.
काय झालंय?
ढगफुटी.
ढगफुटी झाली म्हणून त्यामुळे पाऊस पडायला लागलाय सारखं का.
मी तुला दाखवेन व्हिडिओ. अगं लातूरला ग एवढं सगळं हे झालंय म्हणल्यावर.
हां, चौकड पाणी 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 झालंय. तर चला आता खूपच उशीर झालाय, आता गेले सगळे जिकडले तिकडं जेवण वगैरे करून. तर आता व्हिडिओचा एंड करायचा टाईम झाला आहे. आजचा काही थोडासाच आहे, ह्याच्यामध्ये उद्याचा व्हिडिओ एखाद्या वेळेस ॲड करता येईल, दोन दिवसाचा व्हिडिओ एकत्र.
कारण आज अचानकच थोड्या वेळापूर्वी म्हणजे किती सहा साडेसहा वाजल्यापासूनच शूट करण्यात आला होता, त्यामुळे तर चला मग अचानक सगळा पो आजचा जो प्रोग्राम आहे तो ठरला होता आमचा, त्यामुळे मग तिथूनच थोडासा जेवढं जमेल तेवढं शूट केलं होतं मी. तर ते पण प्रवासातून दमून गेले होते, दोन दिवसापासून त्यांचा प्रवास चालू होता. देव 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 वगैरे करत करत आले होते, त्यामुळे गेले आता सगळे जिकडं तिकडं, म्हणून लवकरच गेले, नाहीतर अजून तर गप्पा गोष्टी झाल्या असत्या बऱ्याच. तर चला मग आता श्री स्वामी समर्थ. तर हा बघा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. सकाळी उठल्या उठल्या गव्हाचा डबल कुटाणा झाला आम्हाला. आम्ही हे गहू इथूनच घेतले होते. दिसायला इतके छान गहू आहेत ना, खूप म्हणजे खूप छान गहू आहेत, पांढरे शिपट असे मोठे मोठे एकदम मोत्यासारखे. पण चपात्या पाहिजे तशा होत नव्हत्या व्यवस्थित, अशा थोड्या काळ्या दिसत होत्या चपात्या, त्यामुळे ते काही आम्हाला पसंतच येत नव्हते गहू. त्यामुळे मग ते गहू आम्ही बाहेर काढले, पूर्ण कोटीत भरले होते सगळे, लिंबाचा पाला वगैरे टाकून. नंतर पूर्ण गहू जे एक ठिकं सत्तर ऐंशी किलोचं जे ठिकं होतं तर ते मी बाहेर काढलं, ठिकं भरून एक कुटीतले ते नीट केले, नंतर पोतं भरलं आणि नंतर दुसरं एक ठिकं नवीन मागवलं बाहेरून, म्हणजे बाहेरून दुसरं ठिकं आणलं गव्हाचं. आणि हे जे ठिकं बाहेर भरायला चालू आहे तर ते आम्ही नेऊन विकलं. इतका डबल कुटाणा झाला आम्हाला ह्यावेळेस, कारण गहूच चांगले लागले नव्हते ह्यावेळेस, नाहीतर दरवेळेस चांगले असतात एकदम असं पाहिजे तसं पांढऱ्या शिपट अशा चपात्या होतात, ह्यावेळेस नव्हते चांगले, त्यामुळे आम्ही विकायला काढले होते बाहेर घरातले. भरून दोन दिवस पण झाले नव्हते, नंतर तेवढा कुटाणा आम्हाला करावा लागला. तर इथं आमचा मनू बघा किती मध्ये मध्ये करत होता, तीनदा त्या पोत्यावर चढायचा प्रयत्न करत होता, कारण एकतर महागामोलाचे गहू घेतलेले असतात, मग ते मनासारखे जर चपात्या झाल्या तर मग आपल्याला खायला पण चांगलं वाटतं आणि दिसायला पण छान पाहिजे, खायला पण चांगलं पाहिजे. असं तसं आता कोणी खात नाही त्यामुळे तर असं चला जाऊ द्या आता. तर इथं ना उडीद वडे करायला चालू होते, उडदाची डाळ भिजायला ठेवली होती ह्यांनी होते आणि कमरेसाठी उडी उडदाची डाळ चांगली असते म्हणून इथं उडीद वडे करायला चालू होते. आमचा मण्या कुठं पण मध्ये मध्ये असतोय, पण आता आता अजून डबल पाच दिवस झालं तो मण्या गेलाय कुठं तरी, माहीत नाही केव्हा येतोय. तर अजून बघा पावसाने इतका धुमाकूळ उठवलाय ना ह्यावेळेस, कंटिन्यू पंधरा दिवस झालं पावसाचं काय थांबायचं नावच घेत नाही आहे. अजून पण इतका पाऊस बाहेर चालू आहे, माझा घरात स्वयंपाक चालू होता आणि बाहेर कंटिन्यू पाऊस चालूच होता. तर असल्या पावसामध्ये मसाला चहा समोर मी मसाला चहा करते, तर तिने पुदिना तुळशीचे पानं वगैरे तोडून घेतले होते आणि माझं इथं भिजायला चालू होतं.
बाबू भिजायली
भांड्यात पाणी वत. ते असं काही पावसाळा चालू झाल्यापासून भिजलं नव्हते एकदा. बर.
तर बघा, पावसात भिजायची मजा काय वेगळीच असते. पावसात खूप भिजायला मला आवडतं आणि भिजावं वाटतं एकदा तरी, पण काकूला ते आवडत नव्हतं. पण मी मला पावसाळा चालू झाल्यापासून एकदा पण भिजले नाही त्यामुळे. तर इथे चहा वगैरे झाला आहे आता, मसाला चहा. मी भिजून आले. मस्त असा मसाला चहा घ्यायला चालू आहे. बाहेर पाऊस पडतोय आणि इथं चहा घ्यायला चालू आहे. आणि आता इथं पाच वाजताचा टाईम झाला आहे. आता ग म्हणजे पाऊस वगैरे उघडला आहे आणि आमचे मिस्टर बघा इथं काय करतायत. एक किलो दोन किलो अंदाजाचे गहू काढले, कारण ह्याच्या चपात्या कशा होत्यात ते बघण्यासाठी. आणि स्वतःच नीट करत बसले, आम्हाला कोणाला म्हणलेच नाहीत. आणि आता इथं संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे की ते बोलले की मी करतो खिचडी म्हणून, त्यांची खिचडी करायला चालू आहे. तर चला आता आमचे जेवण वगैरे करू आम्ही. आता मी व्हिडिओचा एंड करते इथंच. बाय. श्री स्वामी समर्थ.